गेल्या अनेक दिवसांपासून संपूर्ण महाराष्ट्रभर उष्णतेची लाट पसरली आहे. याच उष्णतेच्या लाटेमुळे काही ठिकाणी पाऊसही पडला, परंतु आता पुन्हा एकदा उष्णतेची लाट निर्माण झाली असल्यामुळे नागरिक हवालदिल झाले आहे. यातच बदलापुरात आजचे तापमान 43 अंश सेल्सिअस इतके होते. संपूर्ण राज्यात तापमानाचा पारा हा वाढत चाललाय. मुंबईबरोबरच ठाणे व रायगड येथे देखील उष्णतेत वाढ होते. नागरिकांना उन्हाच्या झळा सहन कराव्या लागतात. बदलापुरात पुढील 7 दिवस असेच वाढते तापमान राहणार आहे. तापमानाचा पारा शनिवारपर्यंत तरी 40च्या आत येणार नाहीये, असा इशारा देखील आता देण्यात आलाय. मंगळवारी बदलापुरात 43 अंश सेल्सिअस तर बुधवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी 40 अंश सेल्सिअस तर शनिवारी 41 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. बदलापूर शहरात आता मोठ्या प्रमाणात डांबरी रस्ते खणून कॉन्क्रीट रस्ते केल्याचे दिसून येतात. याच रस्त्यांचं काम झाल्यानंतर रस्त्याच्या शेजारी झाडं लावणं अपेक्षित होतं, परंतु अद्यापही बदलापुरात या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यांच्या बाजूला झाडे लावली नसल्यामुळे 2 ते 3 डिग्री तापमान यामुळे सुद्धा वाढलंय. एवढंच नाही तर तापमान वाढल्यामुळे घरामध्ये AC, cooler, पंखे त्यासोबतच इतरही विजेचा वापर मोठ्या प्रमाणात होतोय. त्यामुळे महावितरणाच्या माध्यमातून पुरेशी वीज नसल्यामुळे बऱ्याचदा वीज पुरवठा देखील खंडित केला जातो. त्यामुळे बदलापूरकर आता आणखी यामध्ये होरपळून निघतोय. या सर्व गोष्टींच्या परिणामामुळे बदलापूरकरांना पाणी टंचाईलाही सामोरं जावं लागतंय. या सर्व गोष्टींकडे कुळगाव बदलापूर नगर परिषद कोणत्याही प्रकारच्या ठोस उपाययोजना करताना दिसून येत नाहीये. त्यामुळे नागरिकांनी आता स्वतःची काळजी स्वतः घेणं गरजेचं झालंय. या वाढत्या तापमानाला आपणच जबाबदार असल्यामुळे मी काय करू शकतो हा टाळा विचार शेअर करून जनजागृती मोहिमेला लावा हातभार. एका नागरिकामागे एक झाड अशी संकल्पना बदलापुरात राबविण्यात यावी व सर्व बदलापूरकरांनी एका व्यक्तीमागे एक झाड लावून त्याचे व्यवस्थित संगोपन करावं, असं आवाहन आम्ही आपले बदलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून पर्यावरणीय विचार या मोहिमेच्या माध्यमातून करतोय. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. 5% डाऊन पेमेंट तर 95% लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये 35 वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये 1 RK 1 BHK सह 24 तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, CCTV, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे.
बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.